नमस्ते. श्री परमकरुण परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी पुष्पिता समंत्रय, भुवनेश्वरमध्ये राहते. दरवर्षी मी आॅनलाईन नवरात्री हवनात भाग घेते. परंपरेनुसार आम्ही आमच्या घरी कलश पूजाही करतो. इथे मी अनेक तास बसते व पठण करते. हवनाच्या पहिल्या दिवशी कामाचा ताण पडल्यामुळे माझी पाठ दुखायला लागली व औषध घेऊनही ती बरी झाली नाही. दुसऱ्या दिवशी वेदना अजून वाढली व संपूर्ण वेळ पट्टा बांधावा लागला. तिसऱ्या दिवशी माँ गायत्रीच्या ऑनलाईन हवनात पट्टा बांधूनही वेदना भयानक वाढली. मी घाबरले आणि अशा परिस्थितीत अजून सहा दिवस मी पूजा कशी करू शकेन हे मला समजत नव्हते. मी अगदी अगतिक झाले होते. मग मला पूर्ण बरे करण्यासाठी मी माँ गायत्री देवीला प्रार्थना केली, जेणेकरून मला सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे करून पूजेत भाग घेता आला असता. त्या रात्री वेदना बरीच कमी झाली व मी शांतपणे झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर वेदना पूर्णपणे नाहीशी झाल्याचे बघून मी आश्चर्यचकित झाले. नंतरचे सहा दिवस मी आरामात पूजा करू शकले. त्या दिवसापासून ही वेदना परत झाली नाही. या शक्तिशाली नवरात्री हवनात मला संपूर्णपणे हील केल्याबद्दल श्री परमज्योती कल्कींच्या दिव्यचरणी माझे असंख्य धन्यवाद व हार्दिक कृतज्ञता. मी सदैव त्यांच्या दिव्यचरणी आहे.